काही लोक पाली पाळून बिझनेस करतात आणि लाखो कमवतात. रात्रीच्या वेळी हातात हेडलॅम्प आणि जाड काठ्या घेऊन घराबाहेर पडतात आणि पाली पकडत फिरतात. इतकंच नाही तर यातून मिळणाऱ्या कमाईतून हे लोक आपलं घर सुद्धा चालवतात. हे ऐकून तुम्हाला बरेच प्रश्न पडले असतील, पण थांबा, सगळी माहिती सांगते, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मलेशिया, थायलंड आणि इंडोनेशिया हे असे काही देश आहेत जिथे पाली इंटरनॅशनल मार्केटमध्ये या मोठ्या किमतीत विकल्या जातात. त्यामुळेच या व्यवसायाला या देशांमध्ये खूप महत्त्व दिलं जात आहे. इथे पालीपासून बनवलेली औषधेही दमा, संधिवात आणि स्किन केअरसाठी प्रभावी मानली जातात. ऐकायला थोडं विचित्र वाटू शकतं, पण काही देशांमध्ये पाली किंवा सरडे खायला सुद्धा वापरले जातात. पाली या प्रोटीनचा चांगला सोर्स मानला जातात, त्यामुळे त्यांना इंटरनॅशनल लेवलवरती चांगली डिमांड आहे. पाली पालनाचा हा व्यवसाय इथल्या लोकांसाठी इन्कमचा एक चांगला सोर्स बनलाय आणि आता यामधून ते आपलं जीवन सुधारतात. मलेशिया, थायलंड आणि इंडोनेशियामधले लोक एका रात्रीत पाली पकडून 2000 ते 5000 रुपये कमावतात. तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये दुर्मिळ जातीच्या पाली किंवा सरडे यांची विक्री झाली तर यातनं ते 50,000 ते 1 लाख रुपये किंवा त्यापेक्षाही जास्त कमाई करतात. tokay gecko यासारख्या दुर्मिळ प्रजातीच्या पालीची इंटरनॅशनल मार्केटमध्ये मोठी किंमत मिळू शकते. या प्रजातीची किंमत हजारो ते लाखो रुपयांपर्यंत असते. काही वर्षांपूर्वी tokay gecko जातीच्या या पालीच्या शरीरामध्ये HIV आणि कॅन्सरवर उपचार करणारे घटक आहेत अशी अफवा पसरली होती, ज्यामुळे तिची किंमत मार्केटमध्ये काही पटींनी वाढली होती. सध्या इंडोनेशिया हा tokay gecko आणि इग्वान सारख्या पालींचा सर्वात मोठा निर्यातदार आहे. या पालीला विशेषतः चीन, जपान आणि युरोपमध्ये मोठी मागणी आहे. पाली संदर्भात काही समजुती सुद्धा इथले लोक पाळतात. tokay gecko घरात असेल तर त्या सौभाग्य आणि समृद्धी घेऊन येतात. शिवाय माणसांवर वाईट आत्म्यांचा प्रभाव पडू नये म्हणूनही tokay gecko इथल्या घरामध्ये पाळल्या जातात. इथले स्थानिक लोक जंगलात, गावांमध्ये, जुन्या घरांमध्ये जाऊन पाली पकडतात. पाली पकडण्यासाठी या लोकांकडे 2 मीटर लांबीची एक काठी असते, ज्याच्या टोकाला डिंक लावला जातो. हे लोक रात्रीच्या वेळी ही काठी वापरून पाली पकडतात. जेव्हा पाली काठीच्या टोकाला चिटकवतात तेव्हा व्यवस्थित काढून त्यांना एका बॉक्समध्ये ठेवलं जातं. एका रात्रीत साधारणतः 400 ते 450 पाली पकडल्या जातात. पावसाळा असेल तर पालींची संख्या वाढते, कारण डासांची आणि किड्यांची शिकार करण्यासाठी या पाली मोठ्या संख्येने बाहेर पडतात. त्यामुळे पाली पकडायचं काम आणखी सोपं होऊन जातं. पकडलेल्या पालींना सेफ ठिकाणी ठेवलं जातं, त्यांना चांगलं वातावरण प्रोव्हाइड केलं जातं, त्यांना निरोगी ठेवण्यासाठी योग्य आहार दिला जातो आणि त्यांची काळजी सुद्धा घेतली जाते. tokay gecko या जातीची पाल यासाठी फार महत्त्वाची मानली जाते. काही देशांमध्ये या एका पालीला 50,000 ते 2 लाख रुपये इतकी किंमत दिली जाते. इथल्या लोकांमध्ये पाली पाळण्यासाठीची क्रेज आता प्रचंड प्रमाणात वाढली. त्यातून चांगला पैसा मिळत असल्यानं बहुतांशी लोक हाच व्यवसाय करतात आणि यामुळेच इंडोनेशियन गव्हर्नमेंटने यावर कंट्रोल म्हणून वेगवेगळ्या प्रजातींसाठी एक कोटा ठरवला आहे. एक व्यक्ती दरवर्षी 2.5 मिलियन म्हणजेच 25 लाख पाली पाळू शकतो किंवा पकडू शकतो. इंडोनेशियाच्या राष्ट्रीय संशोधन आणि पर्यावरण आणि वनीकरण मंत्रालयाच्या गेल्या वर्षीच्या रिपोर्टनुसार 2013 ते 2019 पर्यंत फक्त इंडोनेशियाने 79 मिलियनपेक्षा जास्त पाली निर्यात केल्या. या पालींची आयात करणारा देश कुठला आहे माहितीये? चीन.
चीनमध्ये दमा किंवा खोकला कमी करण्यासाठी, टीबी आणि इतर आजारांवर उपचार म्हणूनही या पाली मोठ्या प्रमाणात विकल्या जातात. जगभरात काही प्रजातींची बेकायदेशीर तस्करी होते, म्हणून अनेक देशांमध्ये कडक कायदे करून पालींच्या निर्यातीवर बंदी आणली. भारतामध्ये वन्यजीव संरक्षण कायद्याअंतर्गत काही पाल पाळण्यास बंदी आहे. त्यामुळे तुमच्याकडे स्पेशल परमिशन असेल तरच तुम्ही हा व्यवसाय किंवा बिझनेस करू शकता. एरवी आपल्याकडे पाल म्हटलं की अनेक गैरसमजुती आहेत. पाल विषारी असते, ती अपशकुनी असते, असे अनेक गैरसमज मानले जातात. पण आता पालींचा बिझनेस सुद्धा होऊ शकतो आणि ही गोष्ट तुम्हाला आधी माहिती होती का? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी आमच्या लगावबत्ती या Youtube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.